अहम निज परोवेदी गणना लघु चेतसा, अहम निज परोवेदी गणना लघु चेतसा, उदार करता वातू वसुधैव कुटुंबकम, वसुधैव कुटुंबकम. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठासमोरील मान्यवर, नमस्कार. मी अक्षय पाटील विषय मांडतोय गर्दीत माणसाच्या माणूस शोधतो मी. मित्रांनो, किडे मुंग्या पशु पक्षी राने वने झाडा झुडपांच्या पसाऱ्यात जगणाऱ्यांपेक्षा थोडासा तर्क मेंदू आणि दोन हात आणि दोन पाय लाभलेली जमात म्हणजे माणूस. ज्याच्या हृदयात श्रद्धायुक्त प्रेमाचे अखंड झरे वाहतात तो माणूस. आहार, निद्रा, भय, मैथून या चार गोष्टी पशुपक्षी करतात, पण पाचवी विचार करण्याची शक्ती ज्याच्यात आहे ना तो माणूस. जीवशास्त्राच्याच भाषेत सांगायचं झालं तर जसा अंगठा हा चार बोटांपासून वेगळा झाला आणि खरं तर ज्याच्या जीवावर हा कर्तृत्वाचा डोलारा उभा केला, अशा निसर्गाची सर्वोत्तम निर्मिती म्हणजे माणूस. माकडाची शेपटी गेली, तो दोन पायावर उभा राहिला, तो चालू लागला, पडू लागला, त्याच्या बुद्धीची धाव एवढी की तो चंद्रावर पोचला, त्याच्या बुद्धीची झेप इतकी की तो मंगळावर पोचला. त्याने समुद्र काबीज केला, त्याने नद्या अडवल्या पण मनातले प्रेमाचे झरे आटले. त्याने विशाल समुद्रावर राज्य केलं पण मनात संकुचित डबकं तयार झालं. एका बाजूला त्यांना ग्रहताऱ्यांना प्रदक्षिणा घातल्या, पण दुसऱ्या बाजूलाच त्याच्या संवेदनांनाच ग्रहण लागलं. मित्रांनो, अगदी सोपं करून सांगायचं झालं तर माणूस माणसापासून दूर गेला, माणूस स्वतःच्या मूळ अस्मितेपासून दूर गेला. अहो, संध्याकाळच्या जेवणावेळी घासातला घास बाजूला काढून वाटीवर भाजी शेजाऱ्यांच्या घरी नेऊन देणारी पिढी आज मुळात थकली आहे. आज रोज सकाळी शिळा मसाले भात आणि चपात्या कचरा कुंडीत टाकताना फुटपाथवर एखादा उपाशी लेकरायची गरज असेल असं जेव्हा आम्हाला वाटत नाही ना, तो तिथे आमच्यातला माणूस हरवला आहे. आणि इथंच पाडगावकर म्हणतात की आज झोपड्यात आली वाहून ही गटारे, चिखलात धुंदकयांच्या माणूस शोधतो मी, कोलाहलात साऱ्या माणूस शोधतो मी, गर्दीत माणसाच्या माणूस शोधतो मी. मित्रांनो, आज कोणताही वर्तमानपत्र काढा, न्यूज चॅनल लावा, व्हॉट्सअप ओपन करा, फेसबुक लॉग इन करा, तुम्हाला प्रचंड गर्दी दिसेल. प्रचंड गर्दी दिसेल ती माणसांची, जी गर्दी थंड असते आया बहिणींच्या आबरू लुटताना. एखादा दुर्दैवी अपघात होतो, रस्त्याच्या थरोडात माणसं कोसळतात, तिथंही गर्दी असते, पण ती गर्दी मग्न असते फोटो काढण्यात, शूटिंग करण्यात. अहो, एल्फिन्स्टनचा पूल पडतो, तिथंही गर्दी असते हजारोंची, पण ती गर्दी धुंडीत असते माणसांना चिंगरून, माणसांना चिरडून स्वतःचा जीव वाचवण्यात. एखादा भूकंप येतो, महापूर येतो, ढिगाऱ्या खाली हाडामासाची माणसं दाबली जातात, पण गर्दीतलाच कोणीतरी गर्दीसमोरून भाषण देत असतो, तर गर्दीतलाच कोणीतरी प्रेताच्या अंगावरचे दागिने ओरबाडण्यात मग्न असतो. गर्दी कुठं नाही, रेशनच्या दुकानात गर्दी, हॉस्पिटलमध्ये गर्दी, बसमध्ये गर्दी, रेल्वेमध्ये गर्दी, पण आसपास माणसं उपाशी आहेत, लेकरं शाळेविना आहेत, शेजारच्या फ्लॅटमध्ये आजोबा औषधेविना एकटेच आहे. असं सगळं बघायला आजच्या आमच्या गर्दीला वेळ नाही हो. आज मातींच्या भिंतींना सिमेंटचा गिलावा आला, पण माणुसकीचा ओलावा मात्र पापुद्रे पुडावे तसा उडून गेला. फ्लॅट सिस्टीममध्ये, अपार्टमेंटमध्ये माणसं घरानं जवळ आली, पण मनानं ती तेवढीच दुरवली गेली आणि या सर्वांचा परिणाम इथल्या माणसांची मनं मुर्दार झाली. म्हणून खरं तर या व्यासपीठावर हा विषय मांडण्याची गरज मला भासली. आणि मित्रांनो, मान्य मला, इतर प्राण्यांप्रमाणे माणूसही स्वार्थी असतो आणि त्याने ते असावंही, पण आपलं भागल्यानंतर इतरांना देण्याची दानत माणूस सोडून सर्व प्राण्यांमध्ये असते. अहो, जंगलाचा राजा सिंह देखील आपलं उरलेली शिकार इतर प्राण्यांसाठी सोडून जातो. मुळात गर्दीत माणूस हरवण्याचं कारण माणसाचा हव्यास, माणसांचा लोभ. अडाणी बहिणाबाई ह्याच माणसाला उद्देशून म्हणतात की माणसा माणसा कधी होशील माणूस, लोभापायीच झाला माणसाचा कानूस. पण मित्रांनो, एवढं सर्व जरी असलं तरी या भयानक गर्दीत माणसाला आपल्याला शोधावंच लागेल आणि त्या माणसाची सुरुवात आपल्या स्वतःच्या अंतःकरणापासून करावी लागेल. जाती धर्माच्या गर्दीत जो फक्त मी भारतीय आहे अशी ओळख देईल ना, त्याचं सापडेल आम्हाला माणुसकी. एखादं झाड विनाकारण तोडताना त्या झाडाला स्वतःच्या लेकरासारखा कवटाळून उभा राहील, तिथं सापडेल आम्हाला माणुसकी. जेव्हा प्रत्येक घर, प्रत्येक घर स्त्री जन्माच्या स्वागतासाठी सज्ज असेल, तिथं सापडेल आम्हाला माणुसकी. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हे शब्द जेव्हा गाडले जातील या मातीत, तेव्हाच खऱ्या अर्थानं उगवून येईल इथे माणुसकी. आणि त्यानंतर पुन्हा या व्यासपीठावर कधी हा विषय मांडण्याची गरज आम्हाला भासणार नाही, कारण त्यानंतर ती गर्दी असेल ती अस्सल माणसांची. खरं तर पुण्या विद्येचं माहेरघर असलं पुणे, तिथे 5-6 कुत्र्यांना जिवंत जाळलं जातं अन्नात विष टाकून. एक नांदेडहून पाठीवर पाय धुवायला एक सख्या बहिणीला पोटात चाकू खुपसून मारलं जातं, मात्र तिथंही सर्व गर्दी थंडी असते. खरं तर सर्व बदलायचं असेल तर शेवटी नामदेव धसाड असं म्हणतात की चंद्र सूर्य फिके पडतील असे सचेत कार्य करा, एक तीळ सर्वांनीच मिळून खावा, माणसाचे सुप्त रसावे माणसाने, माणसाचेच गाणे गावे माणसाने, माणसाचेच गाणे गावे माणसाने. जय हिंद.